आपली झाली सगळ्यात अगोदर सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना ते माझी तब्येत अगोदर ते सांगणं गरजेचं ते दृष्टीचे डॉक्टरांनी रात्रभर सलां लावून उपचार घ्यावेत डॉक्टरांचे खरंच धन्यवाद आणि रेग्युलर जे आपले निवेदित कार्यक्रम आहेत जे आज पुणे उद्यानगर आहे परवा नाशिक निवेदित कार्यक्रम सगळे होणार कितीही अडचण आली तरी कोणीही थांबवले जाणार नाहीत कोण रद्द केले जाणार नाहीत कोरोना कार्यक्रम ना सगळे होणार दुसरा की राजधानी साताऱ्यामध्ये प्रचंड मराठा समाज रॅलीमध्ये सहभागी झाला लोकांची सरकारची इच्छा आहे दंग झाल्या पाहिजे आणि मराठा समाजाची इच्छा त्या झाल्या नाहीत पाहिजे शांतता या राज्यात राहिली पाहिजे आणि मराठींना विषय आरक्षण मिळावं सर्वसामान्य मराठा एका बाजूने उभा राहिला आणि सर्वसामान्य मराठी एवढी संधी आपल्या लेकरांना आयुष्यच आरक्षण देणे प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्याला ज्या ज्या ठिकाणी राहिल्या त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं साताऱ्यासारखंच प्रचंड संख्येनं राज्यभरात खाली कुठच्याही जिथं जिथं राहिल्या तिथं तिथे समाजाला चांगले एक दिवस कामं बंद सगळ्यांनी ठेवा तुमच्या दाढीवर आक्षेप घेतला तेव्हा माझ्यानं सण घेतला सगळे दाडे राखणाऱ्यावर घेतलास सगळ्या दाडे राखणाऱ्याची चीड असते एखाद्याला कारण दाढी राखणार मध्ये मारदाचं लक्ष नसतं सगळ्या दाग्यावर केलं असं पण मी त्याला उत्तर नाही देत शेवटी तेच वय मोठं आहे आणि मी त्यांना दादा म्हणतो प्रामाणिकपणानं सांग मी त्यांना दादा म्हणतो सन्मान करतो पण सन्मान शब्दाचा अर्थच त्यांना कळत नसतो त्याला काय करू शकत नाही आणि ते जे बोलतात ना ते त्यांचे शब्द नाही ते देवेंद्र आहेत देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा आणि बाकीच्या नेते विरोधात दाखले तसंच मराठीत मराठीच्या अंगावरती त्यांना घालायचं असं त्यांना ते शब्द त्यांचे कारण काय आता त्या आता त्यांचं कोणचं काय म्हणलं आहे मला कोणता आली जे लाखा काय म्हणला आहे ते मला नाही माहिती आता हे यांचे शब्द कोणाचे येतं तर हे चपला व्हायला लागलेत थोडंसार त्यामुळे यांच्यावरती बोलून आरोग्य झाले आणि अर्थही नाही मराठ्यांनी त्यांचे सांगितलं किंवा मी घालायची गरज नाही शब्द बाहेर घालायची गरज पण नाही सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा पुन्हा पुन्हा तेच सांगतो नसता मग आता मराठ्यांचा नाविला जाईल उत्तर तर द्यावंच लागणार ना आम्हाला आम्ही तुमचा सन्मान करतो तुम्ही जर बोलतच तर राहणार असले फडवीसांचा ऐकून तर समाजा समाजाचा नावीला जाणार कारण समाजाला भेटल्याला टिकल्याला शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या बोर गरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका साहेब राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की जरांगेंच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण खेळत आहेत आपलं काय जोडून धरतो की महिष्वात दंगली होण्याची शक्यता वर्तवली त्यांनी नाही त्यांनी वर्तवले म्हणून थोडंच होत असते त्यांना समजा ते, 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 ते गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या ह्याच्यावर थोडंच विचारांना राज्य चालत असतं असं नसतं ना शेवटी इथं राज्य हे सगळ्या जनतेचं आहे सगळ्या जाती धर्माचं आहे की शांतता राहिली पाहिजे सगळ्यांची विचार आणि शांतताच राहणार आहे दंगली होणार नाहीत आणि काही होणार नाही त्यांचा जो दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्यात तर आम्ही सहमतच नाही कारण आम्हाला कोणी पण कोणत्या पक्षाचं आहे कोणाचं आहे असं म्हणलं जातं पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतोय की आपलं आंदोलन राज्यात कुठं सुरू नाही कोणाला आडू पड नका आणि कोणतं आंदोलन कोण करू नका मराठ्यात खूप दमी मराठ्यांना ठरवलं जा विचारायचं तर मुंबईत जाऊन विचारू शकते मराठी एवढी ताकद मराठ्याची त्यामुळे सध्या आंदोलन नाही विनायकारण ते त्यांना गोळ मिळाले सांगा म्हणला की मुंबईमध्ये जावं लागेल जर तुम्ही लोकांचा कौल पण काल विचारत होता की जायचं का अशा पद्धतीने तुम्ही विचारत होता नेमका काय तुमच्या डोक्यात मुंबईला तुम्ही जाणार आहे का नाही डोक्यात काय नाही जे बोलतो बोल। का का ना ना। ते स्पष्ट मीडियाच्या बांधवासमोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांनी का विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही मला काही बोलायचं असलं सरकारशी बोलायचं असलं कोणाशी बोलायचं असलं मीडियाशिवाय मी बोलतच नाही ते पारदर्शक माझ्या कामाला आलं माझ्या समाजाचं पण कामाला आलेलं आहे त्यामुळं कारण काय नाही पण हे देणार नसले मुंबई आमची आम्ही का जाऊ नाही का मुंबई सगळे जुन्या ना आम्ही एकट्याने जायचं नाही का एकदा पोराला चक्कर मारायचं असेल तर मारायची एकदा आरक्षणासाठी मारू शकते पण राज्यामध्ये राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे म्हणताय आर्थिक निकषावर आरक्षण हवं असं पण त्यांना गरज नाही बाकी त्यांना आहे ना आता काय असतं राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोर आरक्षणाची आवश्यकता आहे आवश्यकता आहे जे त्यांना वैभव मिळालंय गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर आहे आणि श्रीमंताला इशेत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही का ही जर गोरगरीब जनतेला बसली त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा मराठा आरक्षणाची गरज नाही एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा विद्यार्थ्यांना विचारा विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे का ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा तुमचं प्रत्येक वेळेस तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण ना साहेब उद्धव ठाकरेच्या गाडीवर काल सुपार सॉरी राज ठाकरेच्या गाडीवर काल सुपारा टाकल्या त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक नव्हते तर ते, ते मराठा आंदोलन होते आणि त्यांचा तो, तो रोष होता काय आहे कोण होते मी पण नाही बघितले पण मी एवढं सांगतो की राज्यात आंदोलन सुरू नाही मराठ्यांचे कुठत विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घेतल्यासारखं ते अभियान सुरू केलं षडयंत्र त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं पुढं यात्रा काढणं कुठं जा विचारणं हे काम बंद करा कारण समाज समाजात ताकद आहे ना जा विचारण्याचं मुंबई जाऊन विचारू शकतो ना असं की समाज विचारू शकत नाही म्हणून तुम्ही चालला आंदोलनच नाही विनाकारण त्यांना गालबोट लावायचं आंदोलनाला त्यांचं ऐकू पंचायत मराठा समाजानं आंदोलन करू नये ही विचार शेवटी निर्णय त्यांचा आहे समाज जितके दिवस सहन करा तितके दिवस करत त्यांचाही ऐकणार नाही मग समाज आंदोलन नको म्हणून हे जाणून बुजून करणार असले तर समाजाच्या समोर त्यांनाही आहे मग आर्थिक निकषाच्या अनुषंगाने मग अशी आपल्या बोलून आलो तुम्हाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे ते अनेक वेळा बोललेले आहेत तुम्ही त्यांना भेटलात वेळेला पाठीमाग आला वेळेला त्यावेळेला नेमकी काय भूमात तुमची चर्चा झाली होती आर्थिक निकषाच्या अनुषंगानं होती का पहिल्या दिवसापासून आमची ओबीसी तुम्हाला पहिल्या दिवसापासून आजच नाही क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आमचा व्यवसाय एक हे राज्यात देशात दिलं गेले त्यामुळे आम्ही ओबीसीत आमची मागणी आर्थिक निकष विकस काय नाही आणि काही कारण पण नाही नवीनच कुठून आम्ही मागणी केला जे होणारच नाही त्याच्यात कसं का पडणार आम्ही आमचा हक्कात आहे ना पण ज्यांना कोणाला आर्थिक निकषावर द्यायचंय कुठल्या दुसऱ्या समुदायाला एखाद्याचं त्यांना तुम्हाला आम्हाला माहित नाही द्यायचंय का नाही परंतु माझं सरळ सरळ या प्रश्नाचं प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठा पूर्वीपासून उभी शिक्षण त्याला तिथे कशाकडे जाण्याची गरजच नाही उदाहरणार्थ मला अगोदर पंच्याऐंशी हजार नोंदी सापडल्यात असं कळालं होतं एक लाख तीस हजार सातारा जिल्ह्यात नोंदी सापडलो मग आम्ही उभी शिकच येत ना बरच कशाला जायचं दुसरीकडे म्हणजे आमची इथं जमीन असू आम्ही विनाकारण तिकडं नाशिककडं कशामुळे घ्यायची सातबारा इथला गट नंबर इथला आणि तुम्ही आम्हाला म्हटलं तुम्ही की मी इथं नाहीये सातारात नाही तिकडं नाशिकलाय काय कधी येऊन जाऊन करायचं आम्ही तिथे अरेले आम्ही ओबीसी देत आम्हाला कशाला तिकडे ढकलताय वगैरे साहेब साहेब विधान आहे साहेब अजित पवारांनी काल आईबीएन लोकमतला मुलाखत दिली त्यामध्ये म्हटलंय की राजकीय दृष्ट्या आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये आम्ही आरक्षणावर तोडगा काढू आम्ही काढत म्हणतो अकरा महिने झाले साडे अकरा महिने झाले तुम्ही तोडगा काढू म्हणता आम्ही तोडगाच काढा म्हणतो तोडगा निघा नाही गुटलंय कोणापाशी आमच्या तर आता सत्ता नाही तुमच्याच गुटलंय नेमकं कोणापाशी ते तरी सांगा आम्हाला नाही आरक्षण द्यायचं ना कोण देऊन द्या ना ते तरी याला सांगून टाका समाजाला नसता सगळे जाणार आहेत मग यावेळेस तुम्ही सगळीकडे उमेदवार द्यायला राहत दोन चार चाळीस टक्के उमेदवार द्यायला राहत दोन छत्रपती शिवेंद्रराजांच्या विरोधात उमेदवार द्यायला का सांगा हो काय प्रश्न विचारला राजू गादी यांना सगळ्या बरं विधानसभेला तुम्ही एकशे तेरा आमदार पाडणार असं एक काल विधान केलंय नेमके हे आमदार कुठले आणि काय केलं खेळपण घेताना तुम्ही काय काय दादा एकोणतीस तारखेचा तुमचा जो एक सभा होणार आहे सगळ्यांना या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या कधी एकदम तुटून पाडण्याचं किंवा हा कार्यक्रम सक्सेस होऊ नये अशा अनुषंगाने हे सातत्याने टीका चालू केल्यात असं तुम्हाला वाटत नाही शेवटी आता काय असतं एखादी गोष्ट स्फोटी आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावी लागते मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणले आणि द्यायचं नाही म्हणले ते आता द्यायचं नाही भांडणच करावी लागतात त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलं शेडे सापळा माझ्या विरोधात परतलाय मला उघडं पाण्याचंय त्याला मला गोरगरिबांचं मी काम करतो करू द्यायचं नाही कारण ह्या ज्या नोंदी निघाल्यात ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधी निघत नव्हत्या हो ओबीसीत मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं आणि जायला लागलाय शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेला यावं लागते आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलंय षडयंत्र सुरू केलं के आणि हे समाजाला कळतंय कारण मी काय वाईट नाही करत मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतो त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि नेता मोठ काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे समाजा मुलं मोठे त्यामुळं मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आलं आता भाजप बदल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागले आता गावखेड्या की आपण याला इतके दिवस मोठं केलं हे आमदाराला मंत्रालय आणि हे आज आपल्या विरोधच बोलायले तुम्ही लोकांवर किती दाबो आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले जास्त आले याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या आणि शक्यतो मीडियाच्या त्याच्या बांधवांना मन माहित आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय लोकांना हे आमच्या लेकरांसाठी लढतय आणि याला विरोध करायला लागले ना तुम्ही किती दबावाना मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागले तेच आता होणार सहीव सहीव देवेंद्र फडणवीस अण्णासाहेब बाग पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आली होती तर त्यांनी असं म्हटलंय की इतिहास शिव्या शाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत नाही कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो थेट रोग आपल्याकडे होता का ना आपलं काय म्हणत याचे माझं नाव घेतलं नाव नाही घेतलं ट्रोक चुकायला लागले बाय तुम्ही काल बसला एका आमदारावर अटका केली कोण आहेत साताऱ्यातले काम करा वाटते का केली तुम्ही कालपासून मला माहित नाही मला कोणीतरी सांगितलं कोणतरी आमदार म्हणला ना ते काय रद्द करतो म्हणे तुझा अर्ज रद्द करतो लाडके बहिणीचा काहीतरी होता ना ती म्हणजे हिनवल्यासारखं मराठ्याला काल महेश

मोठा हो वाटतो जात मोठी नाही वाटत पण जेव्हा पडते ना तेव्हा जातीची किंमत करते नाही खेळत आमच्याकडे तसंच होत तुमच्याकडे आम्ही असं नाही सगळं मराठा आता जास्त प्याटला दमदारा तुम्ही जितक मराठ्यांच्या मागे मा लागता तितका त्रास होणार तुम्हाला साहेब नारायण राणेंनी एक विधान केलं होतं की मनोज जारांगी एवढे मोठे नाहीयेत की भाजपला त्यांच्यासाठी एक वेगळं अभियान रामावं लागलं मग जोपानात म्हणा मनास जपानात कुठून मग दिल्लीला पळतात कशा आणि मी कधी मोठा म्हणलोय स्वतःला एक दिवस दाखव म्हणा त्यांना त्यांना तर दादा म्हणतोय सन्मानाने तरी ते देवेंद्र कोणाचा कास राहतात घेतला देणी मी पण कधी म्हणलोय की मी मोठा आहे मी मोठा जर मानला असताना स्वतःला एवढी पब्लिक दे आता माझा सांगत सांगतो कारण तुमचं मग जमत पाहिल्यापासून त्याच्यामुळे पोटा ठोत नाही मी एवढी मोठी पब्लिक मग ना असते ना माझ्याकडे दुसरं असताना आता पण ठोकाटोकी सुरू केली असते मी इतकं सयामान घेतोय की आते साहेब मी कातही जिमिनीवरच वागतो पाय मी मस्तीत येऊ दिले नाहीत माझे एवढी पब्लिक म्हणल्यावर मी असेल तसं किंवा मग करल मीच आता अमक झालो अजिबात नाही मी जिमिनीवरच मी आहे तसंच राहतो आहे तसाच खातो आहे तितकंच प्रेम समाजावरती करतो समाजही माझ्यावरती करतो मला मस्तीत मी जगतच राहा त्यामुळे मी कधीच नोंदवलं मी मोठा पण आता सगळं सरकार विरोधी पक्ष मग मायामाग कम लागला आता बघा फडणवीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकादामाच्या माध्यमातून बरेच जण एकत्र केले ती विरोधात लावले होते दरेकरांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली आणखीन दोन तीन त्याला जोडलेत त्यांनी आणखीन ओपन झाले म्हणून नाव नाही घेतले त्यांचं त्यांनी मराठ्यांच्या संघटना पडायला सुरू केल्या मराठ्यांचे विरोध विरोधात बोलण्यासाठी समोर एक काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते प्लेस घेणार आमच्या जवळच्या आसपासची फोडायचे पत्रकार परिषद घ्यायला चौथं सुरू केलं त्यांनी आता राणेसाहेब आता राणेसाहेब उठवलेत नवीन त्यांनी हे काय नाही ना आम्ही गरीब मराठी मोठे नाहीत ना कशाला बोलता आमच्या जपान गरीब पाच पाच गोवाडी ऐकत आण नाव्या कशाला पडा ना कशाला आमच्या मागा आता गरीबाच्या मग काही गरज नाही ना काहीच गरज नाही आम्ही आमच्या लढवतो यांना सगळ्याला कळून चुकलंय विधान लोकसभेला गेला कार्यक्रम तेव्हा तो नुसतं पाडा म्हणलो होतो नाव घेत भाऊ म्या मी असा गरीब आहे शेतकऱ्याचा सामान्य पोरग आहे मी साधा माणूस आहे मग समाजाने थोडलाय तरी पाडा म्हणल्याने त्यांना कळालंय काय करायचं आणि आता नाव घेतल्या हो एकशे तेरा का पाडणार असं म्हटलं तुम्ही ते नेमके एकशे तेरा आमदार जर पडले तर ते नवीन येणार एकशे तेरा आमदार नेमके कुठल्या पक्ष आमचे असते ना हा तुम्ही का ते पण आमचा पक्ष म्हणजे फक्त पक्षाकडे नाही पक्ष पक्ष काढत नाहीत आम्ही पहिली सुरुवात आहे केलो आमची एक काम आली मेळ लागणार का आमच्याकडून उमेदवार झाले लई माझ्याकडे सोळा एक उमेदवार म्हणजे आजूबाजू शिथिल अरे लय अवघड खेळी आमचं पहिली सुरुवात आहे आमचं जरा दुरून पण यांची फजिती आम्ही करणार राजकीय भूमिका घेतल्यानंतर पहिल्यापासूनच मग पहिले कोण राजकीय घेतली त्यांनी दिवस आवडलं बघलो तिसऱ्याच दिवशी आम्हाला काढलं इतकं हाल पोलिसांनी देवेंद्र फडणवीस म्हणलं हा ना त्यांना कोण राजकीय भूमिका होती आमची नाही एसआयटी त्याच्यानंतर चार महिन्यांना लावली कोणती राजकीय भूमिका होती आमची त्यांना नव्हती त्यांना करमत नाही आळी यांची मोठी टोकरी ती आता बघा त्यांना कसा उपचार करतो आम्ही साहेब पण घेतल्यामुळं सरकारला आता धडकी भरली आहे का पुढचं भवितव्य बघून विदर्भ वो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र वाटत शंभर टक्के वाटला माझा समाज सुद्धा वाटला तुम्ही दबाव जरी आणला यांच्याकडं शिक्षक जरी असली त्यांच्या शाळा कार्यक्रम इंडायरेक्टली याचा फायदा माझी कसा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला यांचा कार्यक्रम लावून नौकरदार वर्ग सुद्धा त्यांच्याकडून राहील पण ह्यावेळेस कार्यक्रमाला शेतकऱ्याचा तो विषय सांगू ना ते तर लेकराच्या जातीच्याच बाजू मतदानच विरोधात करणारे सगळे त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघत महाराष्ट्रातून किती लोक गेले मुंबईत निवडून येते का पाडा पाहिजे आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत चालली <coughs> कारण आम्ही गप्पा मारत नाही मी कालही भाषणात सांगितलं जिकडे आपल्याचेन काय होत नाही ना तिकडं बळच आव नाही आणायचं हे होईल कारण मुंबईत काय आपल्याला भरासा वाटत नाही पण आता तुमच्यासारखे चार जण सांगणार असते जसं की मी ते गलमबट्टी काय करतो हातभर ना त्या धरणा नुसतं बोललो येतो जरा खाली सारखा लागत या धरणाला लगेच जेलतच नाही ते म्हणले असं केलं का असं होतं तिकडून पण लगेच इकडं निघत म्हणजे मला मी काय बोललो मला सांगत मी म्हणलं मुंबईत जरा आपलं तुला अंदाज नाही की लगेच तिकडचे कठीच घेऊन आले ते म्हणजे इकडे ते लोक आले त्या मग सांगत तेवढ्या मला तुला पाडा पाडले म्हणजे महाराष्ट्रातले तिकडे गोरगरी बिने निवडून तुम्हाला विचारपूस करायला मात्र शिवेंद्राजी असं म्हणतात की मनोजरेंद्र पाटील यांनी मला सांगितलं सरकारची मध्यस्थी करत जायला माझ्या समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के मी आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता त्यावेळेस सांगू काय त्याला मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या मी आजच नाही म्हणून हे मराठी तुम्हाला डोकं घेऊन नसते आम्ही आता पाठीमागं बी घेऊन पाच सात आले होते ते आता पंचवीस आमदारांचे त्यांची टीम बोलून दे ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार जाणार होते त्यातले चार गेले होते चर्चेला आणखी माघारीत नाही माघारीत नाही आमचं म्हणणं काय होतं त्यांनी आम्हाला राजकारणात नाही देत राजकारण हा आमचा मुद्दा नाही आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला काही देणं गेलं नाही हे मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन असतील ज्यावेळी तुम्ही तेरा टक्के दिलं होतं त्याविषयी आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतो दिले होते आम्हाला नाही गरज त्या राजकारणाच पण तुम्ही ऐकत नसाल तर आमच्यावर पर्याय तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन समजून सांगा असं त्या चारही आमदाराला आम्ही नाही आले समजून सांगितलं की ते तिकडेच गुथलेत कोणाला माहिती तिकीट ते म्हणले का बा तिकीट देत नव्हतून मागे जाऊन त्यामुळे ते तिकडच गुतून कोड दिसते आम्ही राजांना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण द्या मात्र एकोणती चार ही निर्णय गरजेचं आहे त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाही कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटलं नाही ना होऊन देऊ शकत मी